लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 19 जानेवारीच्या प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता काव्या आपल्या लाडक्या बोकड्यासोबत मनातील गोष्टी बोलत खेळण्यात दंग असते. मात्र काव्याचा हा आनंद वसुंधरा आणि रम्याला अजिबात सहन होत नाही. तिला अशा प्रकारे सुखात बघून त्यांच्या मनात रागाची ठिणगी पडते. काव्याला धडा शिकवण्यासाठी वसुंधरा म्हणते, या बोक्याचं आता काहीतरी केलंच पाहिजे. सुडाने पेटलेली रम्या लगेच हातात एक मोठी कात्री घेते आणि काव्याच्या लाडक्या बोक्याचे तुकडे करायचे ठरवते. काही वेळाने काव्या आपला बोका शोधत हॉलमध्ये येते. तिथे पार्थ आणि मानिनी सुद्धा उपस्थित असतात. अचानक वरून त्यांच्या अंगावर कापसाचे ढिगारे पडू लागतात. हे पाहून सगळेच अवाक होतात. वर बघितल्यावर वसुंधरा आणि रम्या काव्याकडे बघून कुत्सितपणे हसत असतात. आपल्या आवडीच्या गोष्टीचा असा अपमान झालेला पाहून काव्याचा संयम सुटतो. ती अत्यंत रागाने रम्यावर ओरडते. काव्याचा हा रुद्र अवतार आणि तिचा तो करारी आवाज ऐकून रम्याची चांगलीच भंबेरी उडते. पहिल्यांदाच काव्याचे असे आक्रमक रूप पाहून घरातील सगळेच थक्क होतात. रम्याला तिच्या या कृत्याबद्दल काव्या नक्की काय शिक्षा देणार? काव्याचा हा आक्रमक पवित्रा घरातील नाती बदलणार का? हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.